नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव, सोलापूर टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे पनवेल या ठिकाणी 5000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट टोमॅटो अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. या चॅनलच्या माध्यमातून सोलापूर टोमॅटो बाजार असेल, कोल्हापूर टोमॅटो बाजार असेल, अमरावती टोमॅटो बाजार असेल, नागपूर टोमॅटो बाजार असेल, पुणे मोशी टोमॅटो मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, नारायणगाव मार्केट असेल, या सर्व मार्केटचा लेटेस्ट अपडेट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. चॅनलला नवीन असाल, रोजच्या रोज टोमॅटो अपडेट लेटेस्ट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा टोमॅटो मार्केट रेट. यात आपण बघणार आहोत सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि आवक याविषयीची लेटेस्ट अपडेट जाणून घेणार आहोत. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे अपडेट. पुणे मार्केट 2607 क्विंटल अवकाळी 1000 ते 3000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे मार्केट सरासरी दर जो आहे 10 रुपये ते 30 रुपये प्रति किलोप्रमाणे पुणे मार्केटचा आजचा बाजारभाव. सोलापूर मार्केट 356 क्विंटल अवकाळी 1500 ते 2850 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर मार्केट 15 ते 29 रुपये प्रति किलोप्रमाणे सोलापूरचा आजचा टोमॅटोचा अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी पनवेल मार्केट 890 क्विंटल अवकाळी 4000 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल मार्केट सरासरी दर 40 ते 50 रुपये. मुंबई मार्केट 1734 क्विंटल अवकाळी 2100 ते 3200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई मार्केट सरासरी दर 21 ते 32 रुपयापर्यंतचा अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. कोल्हापूर मार्केट 224 क्विंटल अवकाळी 1000 ते 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोल्हापूर मार्केट सरासरी दर जो आहे 10 रुपये ते 24 रुपयापर्यंतचा आजचा latest update rate tomato market. Nagpur tomato market 600 quintal अवकाळी 3000 ते 3500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर मार्केट सरासरी दर जो आहे 30 रुपये ते 35 रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटो मार्केट अपडेट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर 2000 रुपये, छत्रपती संभाजीनगर 2500 रुपये, अहिल्यानगर 3000, श्रीरामपूर 3000, राहता 3500, पंढरपूर 3500, कळमेश्वर 2000, रामटेक 3000, अकलूज 2-3000 रुपये प्रति क्विंटल आजचा टोमॅटोचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा टोमॅटो मार्केटमध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळते. सोलापूर 3000, नागपूर 3500, भुसावळ 3500, कामठी 3500, वाई 4000, पुणे मोशी 2500, पुणे पिंपरी 2800, पुणे 3000, पनवेलमध्ये 5000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट टोमॅटो अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.